नारिंग्रे येथे रिक्षेची एसटीला धडक होऊन अपघात घडलाय. आचरा येथील 4 जण जागीच ठार झाले आहे. devgad तालुक्यातील नारिंग्रे कोटकामते मार्गावरती नारिंग्रे स्मशानभूमीजवळ एसटीला रिक्षेची धडक बसून भीषण अपघात घडलाय. रिक्षामधील 4 प्रवासी हे जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. मृतांमध्ये रिक्षाचालक संकेत सदानंद घाडी वयवर्ष 35, संतोष रामजी गावकर वयवर्ष 35, रोहन नाईक वयवर्ष 35, सुनील उर्फ सोनू कोळंबकर वयवर्ष 42 यांचा या अपघातामध्ये समावेश आहे. तर गंभीररित्या जखमी झालेला रघुनाथ रामदास बिनसाळे याला गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलंय. हे सर्व प्रवासी आचरा येथील राहणारे होते. हा अपघात शुक्रवारी दुपारी 3:45 सुमारास घडलाय. हे सर्वजण वर्षा पर्यटनासाठी devgad तालुक्यात आले होते. यातील चौघांवर काळाने घाला घातलाय. मिळालेल्या माहितीनुसार आचरा येथील रिक्षाचालक संकेत घाडी याच्यासोबत तेथील संतोष गावकर, रोहन नाईक, सोनू कोळंबकर, रघुनाथ बिनसाळे हे आपल्या इतर मित्रांसोबत रिक्षाने devgad तालुक्यात वर्षा पर्यटनासाठी आले होते. तर devgad आगारातून दुपारी 2:30 वाजता विजयदुर्ग मालवण ही नारिंग्रे कोटकामते मार्गावरून मालवणच्या दिशेने एसटी जात होती. या एसटीवर चालक म्हणून संदीप अनंत माळगावकर तर वाहक म्हणून DM भले हे सेवा बजावत होते. तर दुपारी 3:45 सुमारास संकेत घाडी यांची रिक्षा नारिंग्रे स्मशानभूमीजवळ चढ उताराच्या वळणावरती अचानक समोर आलेल्या विजयदुर्ग मालवण एसटीला बाजू देताना संकेत घाडी यांच्या रिक्षावरील ताबा सुटला आणि रिक्षा पलटी होऊन एसटीला धडकली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की रिक्षातील चालक संकेत घाडी, संतोष गावकर, सोनू कळमकर हे जागीच ठार झाले, तर रोहन नाईक आणि रघुनाथ बिनसाळे गंभीर जखमी झालेत. या अपघाताचं वृत्त परिसरात पसरता स्थानिक ग्रामस्थांमध्ये नारिंग्रे सरपंच महेश राणे आणि मिठबाव सरपंच भाई नरे यांच्यासह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य राबवलं आहे. यातील गंभीर जखमी रोहन नाईक आणि रघुनाथ बिनसाळे यांना रामेश्वर प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेने तात्काळ devgad ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलंय. मात्र यातील गंभीर जखमी झालेला रोहन नाईक याचा वाटेतच मृत्यू झालाय, तर रघुनाथ बिनसाळे याच्यावरती devgad ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार सुरू असून अधिक उपचारासाठी त्याला गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलं आहे.